नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आज जबरदस्त गणित घेऊन आलोय की जे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. आपली जी पोलीस भरती आहे त्याच्यामध्ये बरेचसे वेळे विचारले गेलेले प्रश्न आहेत, तोच प्रश्न आज आपण घेणार आहोत एकदम सोप्या भाषेमध्ये. की पहा, मग आज आपलं जे पहिलं उदाहरण आहे, दोन संख्येची बेरीज 14 व त्यांच्या वर्गातील फरक 56 आहे, तर त्या संख्या कोणत्या? ज्या संख्येत आपल्या त्या दोन संख्येची बेरीज किती आहे? 14 आहे आणि त्याच्या वर्गातील फरक किती येतं? 56 आहे. मग आता आपल्याकडे संख्या नाही दिली, त्या संख्येची बेरीज दिली आणि त्याच्या वर्गातील फरक दिलाय. मग संख्या नाही येत म्हणून आपण त्या संख्या ज्या आहेत ह्या संख्या याच्यात मानून घेऊ ए आणि बी. समजा त्या संख्या कोणत्या आहेत आपल्या? ए आणि बी. मग आता जे दिलंय आपल्याला ते समीकरण स्वरूपात मांडायचे. म्हणजे काय दिलंय, त्या दोन संख्येची बेरीज किती आपल्याकडे? 14 आहे. म्हणजे जर केलं आपण ए प्लस बी म्हणजे दोन संख्येची बेरीज किती आपल्याकडे? 14 आहे. म्हणून ए प्लस बी किती आलं आपलं? 14. परत दुसरी माहिती काय दिली आपल्याला की त्यांच्या वर्गातील फरक किती आहे? 56 आहे. म्हणजे त्यांच्या वर्गातील म्हणजे ए चा वर्ग पहिली संख्या आणि दुसरी संख्या बी चा वर्ग या दोन्हीची फरक म्हणजे मायनस किती आपल्याकडे? 56 आहे. म्हणजे हा आला आपला फरक, ए वर्ग मायनस बी वर्ग, फरक किती आपला? 56. मग आता ही जी संख्या आहे आपल्याकडं या ए वर्ग मायनस बी वर्ग यालाच आपण याच सूत्र जे आपलं याला विस्तारित स्वरूपात मांडू शकतो. म्हणजे याला जर मांडायचं झालं आपल्याला ए मायनस बी म्हणजे एका कंसात घेऊन कंसाचा वर्ग केला तरी काय झालं? ए वर्ग मायनस बी वर्ग होतं. म्हणजे ए मायनस बी चा वर्ग याचा जर विस्तार केला आपण ते याचं होतं ए प्लस बी पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात होतं ए मायनस बी. म्हणजे त्या दोन संख्येची एकदा बेरीज होते आणि दोन संख्येची वजाबाकी होते आणि त्याचा काय होतो नंतर गुणाकार होतो. मग आता आपल्याकडं त्या ए मायनस बी वर्ग याचा विस्तार घेतला आपण ए प्लस बी आणि ए मायनस बी. मग याच्यापैकी आपल्याकडे कोणती माहिती येतं? ए प्लस बी म्हणजे दोन संख्येची बेरीज आहे, ए प्लस बी किती आपल्याकडे? 14. मग ती टाकून घेऊ आपण. ए प्लस बी म्हणजे ती किती आपल्याकडे? 14. दुसऱ्या कंसात काय राहिलं आपलं? ए मायनस बी राहिलं. त्यावेळेस येणार आहे ए वर्ग मायनस बी वर्गाचा येणारा फरक किती येतो? 56. म्हणून फरक आपण जो आहे तो समोर घेतला 56. फरक किती आपला? 56. मग आता इथं दोन कंस आहेत म्हणजे याच्यात चिन्ह कोणतं असतं तर गुणाकाराचं, आणि गुणाकारातली जी संख्या असते ती बरोबरच्या समोर जर नेली आपण तर कुठे जाते? भागाकारात जाते. मग इथं राहतं काय आपलं? ए मायनस बी. म्हणजे कशाची किंमत मिळणार आहे आपलं? ए मायनस बी बरोबर 56 भागिले जर 14 केला आपण इकडचे गुणाकारात इकडे भागाकारात नेलं तर 14 चौक 56 म्हणजे कशाची किंमत मिळते आपल्याला? ए मायनस बी ची. म्हणजे इथं मिळालं आपल्याकडं ए प्लस बी आपल्याकडे माहिती आहे काय? 14. म्हणजे दोन संख्येची बेरीज किती आहे? 14. ए मायनस बी म्हणजे त्या दोन संख्यातील फरक किती आलाय? ए मायनस बी. या दोन संख्येतील फरक किती होतो आपला? ए मायनस बी चा फरक घेतला आपण तो फरक किती होतो आपला? 4. मग दोन संख्येची बेरीज 14 आणि दोन संख्यातील फरक किती आहे? 4. मग बेरजेतून जो फरक आहे हा जर मायनस केला आपण तर उरलेली जी संख्या असेल ती संख्या दोन भागामध्ये जितक्या संख्या असेल तितक्या संख्यामध्ये ती काय होते, समभागात विभागणी होते. मग आपण 14 मधून 4 मायनस केले, दोन संख्येची बेरीज आपली 14 आणि त्या दोन संख्येतील फरक किती आपला 4, म्हणजे फरक काढून घेतला. उरलेली संख्या किती आपली 10, दोन संख्या आहेत आपल्या, म्हणजे उरणारी संख्या असते ही दोन भागामध्ये समान विभागली जाते. म्हणजे पहिली संख्या आणि दुसरी संख्या, मग पहिली संख्या 5 आणि दुसरी संख्या सुद्धा 5, म्हणजे 5 5 कसे झाले 10, आणि जो फरक आहे हा मोठ्या संख्येमध्ये मिळवला जातो. मग फरक किती आपला 4, म्हणून याच्यात जर आपण फरक मिळवला तर एक संख्या मिळाला आपल्याला 5 आणि दुसरी संख्या 5 आणि 4 9, ह्या दोन संख्या मिळतात आपल्याला. म्हणजे ज्या संख्या आहेत आपल्या त्या 5 आणि 9 आहेत. जर आपण 9चा वर्ग 81 आणि 5चा वर्ग 25 जर याच्या वजाबाकी जर केली तर ती वजाबाकी किती येईल 56. 9 आणि 5 याची जर बेरीज केली तर किती येईल 14. म्हणजे आपल्याला ज्या संख्या पाहिजे होत्या त्या संख्या मिळाल्या, त्या संख्येत आपल्या 5 आणि दुसरी संख्या आपली 9. 5 समोरचं उदाहरण आहे आपलं, एका पुस्तकाचे 3/5 भाग व 250 पाने वाचून झाल्यावर 50 पाने वाचायची राहिली तर पुस्तकात किती पाने आहेत. सर्वप्रथम आपल्याला अपूर्णांकाचा विचार करायचा आहे. आपला जो अपूर्णांक आहे हा अपूर्णांक आहे आपला 3/5, म्हणजे 5 भागापैकी 3 भाग पूर्ण वाचले त्यानं. 5 भागापैकी याचा अर्थ 5 भागापैकी किती भाग पूर्ण वाचले, 3 भाग पूर्ण वाचले. आणि वर किती पानं वाचले त्यांना 250, म्हणजे 3 भाग वाचल्यानंतर वर 250 पानं वाचले आणि वाचायची किती राहिली तर 50 पानं वाचायची शिल्लक राहिली. म्हणजे आता सरळ सरळ काढायचं आपल्याला की 5 भागापैकी 3 भाग पूर्ण वाचले, मग 5 भागापैकी 3 भाग पूर्ण वाचले तर आपले किती भाग वाचायचे राहिले, तर 5 - 3 केलं आपलं, किती भाग वाचायचे राहिले 2 भाग. वर किती वाचले याचा विचार नाही, किती पूर्ण झाले 5 भागापैकी 3 भाग पूर्ण वाचून कंप्लीट झाले, मग राहिलेत किती 2 भाग बाकी आहेत आपले वाचायचे. मग या 2 भागामध्ये 5 पैकी 2 वाचले, वर 250 आणि राहिले किती 50. पण याचा विचार नाही, 5 पैकी 3 पूर्ण झाले, राहिले किती 2 भाग. मग या 2 भागामध्ये कोणती संख्या येते तर वर वाचले, या 3 भागापैकी वर वाचले म्हणजे वर किती वाचले होते त्यांना 250, आणि बाकी किती राहिले वाचायची तर हे 50, म्हणजे उरलेली जी संख्या आहे ही उरलेल्या भागामध्ये येते. म्हणजे वरचे 250 पानं आणि हे 50 पानं अशी किती पानं झाले आपले वरचे 300 भाग 300 पानं झाले. म्हणजे ही 300 पानं म्हणजे त्या पुस्तकाचे किती भाग आहेत आपले 2 भाग आहेत. म्हणजे 300 पानं 2 भाग, म्हणजे 2 भाग जर केला आपण हे किती आले आपले 300. आपल्याला त्या पुस्तकाचे किती भाग आहेत तर 5 भाग, 5 भाग काढायचे म्हणून 5 भाग बरोबर किती असं जर केलं आपण तिथं घ्यायची पूर्ण माहिती रेषेच्या टोकावर असणारी पूर्ण माहिती म्हणजे 5 गुणिला 300 करायचं, 5 गुणिला 300 आणि याला भागिले करा 2, कारण 2 भाग आहेत हे, म्हणून बे एक बे, बे एक बे, एक उरला बे पंचे 10, बे 0 0, म्हणजे त्या पुस्तकाचा एक भाग बरोबर किती येतो 150. आणि त्या पुस्तकात किती भाग येत 5 भाग, म्हणून 15 पाची 75 आणि 0 समोर दिला, म्हणजे त्या पुस्तकात एकूण पानं जर विचारले तर किती येत आपले ते 750 पानं.
आपलं तिसरं उदाहरण आहे, 5/7 मध्ये 5/7 किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज 5 येईल. मग आता 5/7 मध्ये 5/7 किती वेळा मिळवले म्हणजे बेरीज किती येईल आपल्याला? 5 येईल. मग याच्यासाठी काय करायचं आपल्याला? शॉर्ट ट्रिकचा वापर करायचा आहे. म्हणजे इथं सरळ जे बेरजेचं उत्तर असेल आपल्याला, बेरजेचे उत्तर या भागिले जो आपला अपूर्णांकाचा अंश आहे तो अंश आणि याला गुणिले करायचा आपल्याला छेद, जो आपला अपूर्णांकाचा छेद आहे, आणि याच्यातून मायनस करायचा 1, म्हणजे आपल्याला उत्तर मिळतं. बेरजेचे उत्तर म्हणजे किती बेरीज आली पाहिजे आपल्याला? 5, म्हणून बेरजेचे उत्तर किती आपलं? 5, म्हणून 5 घेतलं. आपल्या अपूर्णांकाचा अंश किती आहे इथं? 5 आहे. हा अंश खालचे 7 छेद आहेत म्हणून इथं 5 घेतलं, आणि या गुणिले छेद आहे म्हणजे किती छेद आहे आपला? 7 आहे. याच्यातून मायनस किती येतं? 1. मग पहिलं 5 1 5 1 5 5 1 5 1 उरला म्हणजे 7 1 7, किती आला गुणाकार आपला? 7. आणि याच्यातून किती मायनस करायचे आपल्याला? 1 मायनस करायचे, म्हणून 7 मधून 1 गेला किती उरले? 7. किती वेळा म्हणजे 5/7 मध्ये 5/7 किती वेळा मिळवावे लागतील? तर किती वेळा? 6 वेळा मिळवावे लागतील. आपलं समोरचं उदाहरण आहे, रामने गावी जाताना निम्मा प्रवास रेल्वेने, 1/3 मोटारसायकलने, 1/8 होडीने व शेवटचा 4 किमी प्रवास पायी केला तर त्याने किती किमी प्रवास केला हे काढायचे. मग निम्मा प्रवास त्यानं कशाने केलाय? रेल्वेनं. निम्मा प्रवास म्हणून आपण निम्मा म्हणजे काय 1/2 घेतो. निम्मा प्रवास रेल्वेने केला, नंतर 1/3 प्रवास मोटरसायकलने केला, 1/3 मोटरसायकलनं, परत किती 1/8 होडीने केला. म्हणून जेवढे अपूर्णांक होते आपले तेवढे लिहून घेतले आपण. निम्मा प्रवास फक्त इथं निम्मा होता म्हणून 1/2, 1/2 रेल्वेने केला, 1/3 मोटरसायकलनं आणि 1/8 होडीने केला. आणि बाकी प्रवास किती राहिला ते पायी किती केला त्यांना? 4 किमी प्रवास त्यांना पायी केला. म्हणजे अपूर्णांक आहेत आपले, जितका प्रवास केला आपल्याला तितका प्रवास आपल्याला त्याची बेरीज करून घ्यायची अगोदर. म्हणजे 1/2 रेल्वेने केला, 1/3 मोटरसायकल केला, 1/8 होडीने केला आणि किती पायी प्रवास केला त्यानंतर 4. हा स्वतंत्र किती त्याला किती दिलं, पण हे अपूर्णांकात दिले म्हणून या अपूर्णांक दिले या सर्व अपूर्णांकाची आपल्याला अगोदर बेरीज करायची. मग 2, 3 आणि 8 याची बेरीज म्हणजे या 1/2, 1/3 आणि 1/8 याची काय करायची आपल्याला बेरीज करायची. मग बेरीज करत असताना याचा छेदा काय काढतो आपण? अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेदाचा काढतो लसावी. मग 2, 3 आणि 8 चा येणारा लसावी किती होता आपला? 24. लसावी याच्यासाठी काढतो आपण की प्रत्येक अपूर्णांकाचा छेद किती आणायचा आपल्याला? 24 आणायचा आहे. मग इथं 1/2 आहे म्हणजे 2 ला किती गुणला म्हणजे 24 होतील तर 12. मग वर सुद्धा 12 घ्या. तसंच अधिक 1/3 3 8 24, मग वर सुद्धा 8. तसंच 1/8 8 3 24 म्हणजे वर सुद्धा 3. किती लसावी तिथं आपला 24. मग आता 12 1 12 अंशाचा गुणाकार छेदाचा गुणाकार इथं 24 अधिक 8 1 8 छेद 24 आणि अधिक 3 1 3/24. छेद समान झाल्यानंतर काय करतो आपण? छेद तोच ठेवून सरळ अंशी काय करतो? बेरीज करतो. मग 12 8 20, 20 आणि 3 23. येणारा अपूर्णांक जो येईल आपला हा किती येईल? 23/24. किती आला? 23/24. मग 23/24 आला, पण म्हणजे त्यांना 24 भागापैकी 23 भाग या तीन गोष्टींना प्रवास केला, रेल्वेनं, मोटरसायकलनं आणि होडीनं. 24 भागापैकी 23 भाग. मग आता आपला राहिलेला प्रवास त्यानं किती किमी? 4 किमी प्रवास पायी केला. म्हणून इथं -1 23 गुणिले 24 करा. मग 24 एक 24, 24 मधून 23 गेले, किती उरला? 1 भाग 1/24 भाग. म्हणजे 24 भागापैकी एक भाग त्याचा प्रवास राहिला तर तो त्यानं पायी केला, तो किती किलोमीटर आहे? 4 किलोमीटर आहे. म्हणजे 1/24 भागापैकी एक भाग त्यानं पायी केला आणि तो 4 किलोमीटर आहे. एक भाग म्हणजे 4 किलोमीटर. तर बरोबर या केला आपण किती किलोमीटर पायी केला त्यांना? 4. मग इथं हे बरोबर नेत असताना अंशाची छेदाची आलटापालट होते, म्हणून 24 गुणिले 4 आणि याला छेद किती आला? हा अंशस्थानची संख्या छेदस्थानी एक इकडे आले, म्हणून 24 चौक 96. म्हणजे त्याने किती किमी प्रवास केला तर 96 किमी प्रवास केला. म्हणजे पहा 1/2, 1/3 आणि 1/8 पूर्ण किती भाग? 23 भाग त्यानं प्रवास केला. हा या तीन गोष्टीनं, रेल्वेनं, मोटरसायकलनं आणि होडीनं, आणि राहिलेला प्रवास त्यानं पायी केला. मग 23 भाग त्यानं या तीन गोष्टीनं प्रवास केलाय, म्हणजे राहिला होता आपला एकच भाग. एक भाग म्हणजे किती किलोमीटर होतं? 4. तर आपल्याला काढायचे होते 24 भाग म्हणजे किती, म्हणजे 24 भाग त्यानं प्रवास केला, मग 24 भाग बरोबर किती आले आपले? 96. म्हणून त्यानं एकूण 96 किलोमीटर प्रवास केला.